नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या राशीनुसार कोणकोणत्या वस्तूंचं दान आपण केलं पाहिजे याची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम सूर्याय नमः. मकर संक्रांती हा सण दानधर्माचा सण म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दानधर्म करतात आणि हव्यकव्य करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. त्यामुळे या दिवशी आपण दान नक्की करावं. देवी पुराणामध्ये सुद्धा एक श्लोक सांगितलेला आहे, संक्रांतो यानी दत्तानी दव्यकव्यानी मानवे तानी नित्यम ददातर्क्यम पुनर्जन्मानी जन्मानी. रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजेच मराठी शके एकोणावीसशे पंचेचाळीस पौष शुक्ल तृतीया उत्तर रात्री दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करीत आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार आपल्याला मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला सोमवारच्या दिवशी साजरी करायची आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ संक्रांतीच्याच दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत असल्यामुळे दिवसभरात आपण कधीही दानधर्म, पूजा अर्चा यासारखी कामं करू शकतो. त्यासाठी वेगळा असा शुभ मुहूर्त शोधण्याची गरज नाही. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्यामुळे वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. मकर संक्रांतीने म्हणजेच संक्रांती देवीने काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असून हातामध्ये भाला घेतलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने ती वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. तर चित्रान्न म्हणजे भाताचाच एक प्रकार असतो. ब्राह्मण जाती आहे. भूषणार्थ सोनं धारण केलेलं आहे. तिचं वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंधरा आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचं एकंदरीत जे काही फळ आहे तर ते असं सांगतं, संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतात. संक्रांती जेथून आलेली आहे तिथल्या जनतेला सुख प्राप्त होतं. पण याचा अर्थ असा नाही की संक्रांतीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं ते आपण परिधान करू शकत नाही. तर उलट संक्रांतीने ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असतं त्या रंगाचं वस्त्र आपण संक्रांतीच्या दिवशी घातलं तर त्याचं आपल्याला अधिक पटीने चांगलं फळ मिळतं. प्रत्येक राशीसाठी संक्रांतीचं फळ हे सारख्याच पद्धतीचं असेल असं नाही. काही राशींना शुभ फळ असतं, काही राशींना अशुभ फळ असतं, काही राशींना मिश्र फळसुद्धा असतं. पण संक्रांतीच्या दिवशी आपण जर आपल्या राशीनुसार काही वस्तूंचं दान केलं, दानधर्म केला तर आपल्याला त्याचं पुण्य तर मिळतंच, त्याचबरोबर आपल्याला वर्षभर कशाचीही कमी पडत नाही.
संक्रांतीचा सण मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की दानधर्म करण्याचा सण आहे. सूर्यासारखा निरपेक्ष दानाचा धनी या जगामध्ये कुणीच नाहीये. सूर्य आपल्याला म्हणजे कोणताही दिवस असेल, कोणतीही परिस्थिती असेल तरी पण तो उगवण्याचं थांबत नाही. एक प्रकारे त्याचा सूर्यप्रकाश तो आपल्या सर्वांना दान करत आहे. त्यामुळेच आपण इतक्या चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं. त्यामुळे सूर्याकडून सुद्धा आपण काहीतरी शिकायला हवं आणि आपल्या राशीनुसार आपल्याला जे काही संक्रांतीचं शुभ अशुभ फळ मिळणार असेल पण त्यासाठी आपण दानधर्म केला तर नक्कीच आपल्याला त्याचा चांगला लाभ होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यानधारणा, दान इत्यादी विधी होत असतात. याशिवाय पितरांचं तर्पण किंवा पिंडदानसुद्धा आपण या दिवशी करू शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा गंगेच्या ठिकाणी, गोदावरीच्या ठिकाणी स्नान करण्यासाठी येतात आणि आपल्या देवी देवतांची सुद्धा पूजा करतात किंवा तिथूनच आपल्या पितरांना अर्घ्य देतात, सूर्यदेवांना अर्घ्य देतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्यामुळे सुख आणि सौभाग्य प्राप्त होतं अशी धार्मिक श्रद्धा आहे. आपण सुद्धा या श्रद्धेला दुजोरा दिला पाहिजे किंवा त्या श्रद्धेचा मान राखला पाहिजे. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मकर संक्रांतीला पूजेनंतर आपल्याला आपल्या राशीनुसार काही वस्तूंचं दान करायचं आहे. तर एक एक करून मी तुम्हाला सर्व राशींची नावंसुद्धा सांगते आणि त्या राशीनुसार कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत हे सुद्धा सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट, आपली रास ही आपल्या जन्मनावावरून ठरत असते. त्यामुळे तुम्हाला तुमचं जन्मनाव किंवा जन्मनावाचं पहिलं अक्षर कोणतं आहे हे माहिती असणं खूप आवश्यक आहे. तुम्हाला ते माहिती असेल तर त्यानुसार तुम्ही तुमची रास बघू शकता आणि त्या वस्तूंचं दान करू शकता. पहिली रास आहे मेष रास. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. यामुळे मेष राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला लाल मिरची, लाल वस्त्र आणि मसूर दान करावे. म्हणजेच काय, लाल रंगाच्या वस्तू मेष राशीच्या व्यक्ती दान करू शकता. यामध्ये मी तुम्हाला पर्याय सुचवलेले आहेत, लाल मिरची, लाल वस्त्र किंवा मसूर डाळ जी लालच रंगाची असते. तर यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दान करू शकता. आणि स्त्रियांच्या बाबतीत सांगते, जर तुम्ही बाहेर जाऊ शकत नसाल, जेव्हा तुम्ही हळदी कुंकू करतात तर त्यावेळेस मेष राशीच्या स्त्रियांनी अशा पद्धतीने लाल रंगाच्या वस्तू जर हळदी कुंकवामध्ये तुमच्या मैत्रिणींना वगैरे दान केल्यात किंवा वाण म्हणून दिल्या तरीसुद्धा चालतं. तर असं प्रत्येक राशीच्या बाबतीत आहे. खास महिलांसाठी प्रत्येक राशीच्या बाबतीत मी हेच सांगेल की तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करायला जमला नाही तर तुम्ही जेव्हा हळदी कुंकू करतात तर त्या दिवशी तुमच्या राशीनुसार ज्या वस्तू इथे मी सुचवलेल्या आहेत त्या तुम्ही वाणामध्ये देऊ शकतात.
आता यानंतरची पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला पांढऱ्या तिळाचं दान करावं किंवा मग पांढऱ्या तिळाचे जे काही खाद्यपदार्थ असतात, लाडू, चिक्की, तर हे दान केलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुम्ही तांदूळ आणि साखरेचं सुद्धा दान करू शकता. यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी संक्रांतीच्या दिवशी हिरव्या भाज्या, फळं आणि मुगाची डाळ दान करावी. यानंतरची पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीचा स्वामीग्रह चंद्र आहे. यामुळे कर्क राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पांढऱ्या रंगाचं वस्त्र आणि तुपाचं दान केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा चांगला लाभ होईल. यानंतरची पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला गूळ, मध आणि शेंगदाणे दान करावे. म्हणजे यापैकी कोणताही एक पदार्थ तुम्ही दान केला तरीसुद्धा चालेल. यानंतरची पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी मुगाची खिचडी तयार करून ती गरीब गरजू किंवा भुकेल्यांना दान करावी. आणि तुम्हाला जर म्हणजे स्त्रियांना हळदी कुंकू करायचं असेल त्यावेळेस तुम्हाला जर महिलांना दानधर्म म्हणून किंवा वाण म्हणून वस्तू द्यायची असेल तर तुम्ही मुगाच्या खिचडीसाठी जे जे साहित्य लागतं तर ते तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. म्हणजे एखाद्या छोट्याशा बरणीमध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ, तांदूळ, त्याचबरोबर त्यामध्ये लाल मिरची वगैरे म्हणजे आपल्या ज्या सुक्या लाल मिरच्या असतात त्या मिक्स करून देऊ शकता किंवा मग फक्त डाळ आणि तांदूळ एवढं दिलं तरीसुद्धा चालेल. यानंतरची पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला पांढऱ्या रंगाचं वस्त्र, लोणी, तांदूळ आणि साखर यापैकी कोणताही एक पदार्थ दान केला तरीसुद्धा त्यांना त्याचं चांगलं फळ मिळेल. भलेही तुमच्या राशीमध्ये मकर संक्रांतीचं फळ अशुभ लिहिलेलं असेल किंवा मिश्र लिहिलेलं असेल तरी पण तुम्ही जर अशा पद्धतीचा दानधर्म केला तर तुम्हाला त्याचा चांगला लाभ होईल. तुमच्यावर वर्षभरात कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही. यानंतरची पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला शेंगदाणे, गूळ आणि लाल गरम कपडे दान करावे. म्हणजे आत्ता जो कालावधी असतो संक्रांतीचा तो थंडीचा असतो, तर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला जर दानधर्म करायचा असेल तर त्यामध्ये आपण गरम कपडे म्हणजेच ब्लँकेट्स असतील, स्वेटर असतील किंवा सॉक्स वगैरे, तर त्यातल्या त्यात वृश्चिक राशीच्या लोकांनी लाल रंगाचे हे जे काही गरम कपडे असतील ते दान केले तर नक्कीच त्यांना त्याचा चांगला लाभ मिळेल. यानंतरची पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र, केळी, बेसन आणि हरभरा यांचे दान करावे. म्हणजेच धनुराशीसाठी पिवळा रंग शुभ आहे, तर त्यांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ दान केले तर त्यांना त्याचा चांगला फायदा होईल.
यानंतरची पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाची चिक्की किंवा लाडू दान करावे. म्हणजेच काय, त्यांनी दानामध्ये काळे तीळ वापरायचे आहेत किंवा काळे तीळ दान करायचे आहेत. यानंतरची पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे, मोहरीचे तेल, बूट आणि चामड्याचे बूटसुद्धा किंवा चामड्याच्या ज्या काही वस्तू असतात त्या दान केल्या तर त्यांना त्याचा चांगला लाभ होऊ शकतो. यानंतरची पुढची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळी मोहरी, हरभरा डाळ किंवा आपले हंगामी जी काही फळं असतात, म्हणजे हिवाळ्याच्या दिवसात जी काही फळं तुम्हाला उपलब्ध होतील तर त्यापैकी कोणत्याही एका फळाचं दान, म्हणजे आता केळी असतील तर पूर्ण एक डझन तुम्ही केळी घेऊ शकतात किंवा तुम्हाला किती लोकांमध्ये ते दान वितरित करायचं आहे तर त्या पद्धतीने तुम्ही ती फळं दान करू शकतात. लक्षात ठेवा, तुम्ही कोणत्याही राशीचे व्यक्ती असू द्या, पण दान करताना शक्यतो ते गुप्त करावं याची काळजी घ्यावी. म्हणजेच काय, तुम्ही ज्या व्यक्तीला हे काही दान करतायत तर त्या व्यक्तीला आणि तुम्हालाच ते माहिती हवं. भलेही दान करताना तुम्हाला कोणी बघितलं तर काही हरकत नाही, किंवा आजकाल फॅशन होत चाललेली आहे की कुणाला काही आपण मदत करत असलो किंवा काही दान करत असलो की त्याचा फोटो काढायचा आणि सोशल मीडियावर टाकायचा किंवा मग आपल्या स्टेटसला लावायचा. पण शक्यतो गुप्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने आपण जर गुप्तदान केलं तर त्याचं फळसुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतं. त्यामुळे तुम्ही ज्या काही वस्तू कोणाला दान कराल तर तुम्ही किती संख्येमध्ये किंवा किती प्रमाणामध्ये ते दान केलं याचा गाजावाजा करत फिरवू नका, तरच तुम्हाला दान केल्याचं पुण्यफळ मिळेल आणि गुप्तदान काय असतं याचं महत्त्व तुम्हाला कळेल. तर राशीनुसार तुम्हीसुद्धा मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत त्या वस्तू नक्की दान करा. आणि दान करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचं जन्मनाव माहिती करून घेणं खूप आवश्यक ठरेल, तरच तुम्ही तुमची रास कोणती आहे हे समजून घेऊ शकाल आणि त्यानुसार मकर संक्रांतीला दानधर्म करू शकाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल आणि प्रत्येकजण मकर संक्रांतीला आपल्या राशीनुसार दानधर्म करू शकेल. चला तर मग भेटते पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathiला सबस्क्राईब करा. धन्यवाद.